नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर महानगरपालिका भरतीसाठी काही महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, मनोरची खाडी खालीलपैकी कोणत्या नदीच्या मुखात आहे? मनोरची खाडी, खाड्या आणि पुळण याविषयी आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहिलेली. बघा, मनोरची खाडी कोणत्या नदीच्या मुखात आहे? पर्याय तुम्हाला दिलेले चार, माहीम, उल्हास, दहिसर, तानसा. योग्य उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो? बघा, वन लाईनर पद्धतीने आपण व्हिडिओ घेत आहेत. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत झालं तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा. कोणत्या नदीच्या मुखात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, दहिसर या नदीच्या मुखामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते वर्ष शेतकरी उत्पादक संघटनेचे वर्ष म्हणून साजरे केले गेले? खालीलपैकी कोणते वर्ष शेतकरी उत्पादक संघटनेचे वर्ष म्हणून साजरे केले? कोणतं वर्ष आहे? 2011, 2012, 2013, 2014. योग्य उत्तर काय असेल? शेतकरी उत्पादक संघटनेचं वर्ष. पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. 2014 हे वर्ष काय शेतकरी उत्पादक संघटनेचं वर्ष म्हणून साजरं केलं गेलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पिकाचा समावेश गळीत पिकामध्ये होतो? गळीत पिकामध्ये होणारं पीक कोणत्या पिकाचा समावेश होतो? पहा, करडई, भुईमुग, जवस आणि चौथा पर्याय वरीलपैकी सर्व. कोणत्या पिकाचा समावेश गळीत पिकामध्ये होतो? तर बघा, हे करडई आहे, भुईमुग आहे, जवस हे काय आहे? सर्व तेलबी आहे आणि यांचा उपयोग कशासाठी होतो? गळीत पिकामध्ये होतो. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात सर्वाधिक रामसर स्थळे हे कोणत्या राज्यात आहे? रामसर स्थळ या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की भारतात सर्वाधिक रामसर स्थळे कोणत्या राज्यात आहे? केरळ, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, तामिळनाडू. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4, सर्वाधिक रामसर स्थळे कोणत्या राज्यात आहे? तामिळनाडू या राज्यामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात चुनखडीचे सर्वात जास्त साठे डायट्या जिल्ह्यात आहेत. कोणत्या जिल्ह्यात आहे चुनखडीचे सर्वात जास्त साठे? चंद्रपूर, यवतमाळ, अहमदनगर, धुळे. योग्य उत्तर काय असेल? चुनखडीचे सर्वात जास्त साठे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, डॅश या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीशी येऊन मिळते. कोयना नदी कृष्णा नदीला कोणत्या ठिकाणी मिळते? बघा, सातारा, कोल्हापूर, कराड, सांगली. योग्य उत्तर काय असेल? कोणत्या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीला मिळते? तर कराड या ठिकाणी. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. उद्याच्या व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. भारतातील लोह खनिजाच्या एकूण साठ्यापैकी किती टक्के साठा महाराष्ट्रात आहे? लोह खनिज पूर्ण भारतामध्ये, त्यापैकी किती टक्के साठा महाराष्ट्रात आहे? 40%, 20%, 25%, 15%. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2, 20% साठा हा काय आहे? महाराष्ट्रात आहे. भारतातील लोह खनिजाच्या एकूण साठ्यापैकी किती टक्के? 20%. पुढचा प्रश्न बघा. पूर्व विदर्भातील नद्या कोणत्या मुख्य नदीला मिळतात? पूर्व विदर्भातील नद्या कोणत्या मुख्य नदीला मिळतात? बघा, नद्यांची नावं तुम्हाला दिलेली आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. 8 नंबरचा प्रश्न आहे, पर्याय तुमच्या समोर आहे. तापी, कृष्णा, गोदावरी, भीमा. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा. कोयना धरणातील जलाशयास कोणत्या नावाने ओळखले जाते? कोयना धरणातील जे जलाशय याला कोणत्या नावाने ओळखलं जातं? बघा, शिवसागर, वसंतसागर, शरदसागर, नाथसागर. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 1, शिवसागर. कोयना धरणातील जलाशयास शिवसागर या नावाने ओळखले जाते. अचूक आणि योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील सिमेंटचा पहिला कारखाना कुठे सुरू झाला? भारतामध्ये सिमेंटचा पहिला कारखाना कुठे सुरू करण्यात आला होता? चेन्नई, दिल्ली, मुंबई, कोलकाता. काय उत्तर असेल याचं? पहिला कारखाना सिमेंटचा पर्याय नंबर 1 चेन्नई या ठिकाणी सुरू करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार डॅश यांना आहेत. कोणाला आहे? केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला आहे? पंतप्रधानाला, गृहमंत्र्याला, राष्ट्रपतीला का संसदला? योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3, केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला असतात? तर राष्ट्रपतींना असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. धुळे नंदुरबार जिल्ह्यात कोणत्या गवतापासून सुगंधी तेल बनवले जाते? धुळे नंदुरबार ह्या जिल्ह्यामध्ये कोणत्या गवतापासून सुगंधी तेल बनवलं जातं? गवताची नावं तुम्हाला दिलेली आहे आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचं आहे. गोशा गवत, रोशा गवत, रेशम गवत आणि सेनानी गवत. योग्य उत्तर काय आहे? धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुगंधी तेल बनवण्यासाठी कोणतं गवत वापरलं जातं? तर रोशा नावाचं गवत वापरलं जातं. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. गावातील जन्ममृत्यूची नोंद ठेवण्याची जबाबदारी कोणावर असते? एकदम सोपा प्रश्न आहे. सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येऊन गेलं असेल. गावामध्ये जन्म आणि मृत्यूची नोंद कोण ठेवतं?
तलाठी, पोलीस पाटील, कोतवाल की ग्रामसेवक? योग्य उत्तर काय आहे? ग्रामसेवक हे ठेवत असतो. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे? कोणत्या देशाची सीमा भारतास सर्वात कमी लागून आहे? कोणता देश आहे की ज्याची सीमा भारताला कमी आहे, कमी खेटलेली आहे? बघा, भूतान, नेपाळ, म्यानमार, अफगाणिस्तान. योग्य उत्तर काय आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, अफगाणिस्तान या देशाची सीमा भारतास सर्वात कमी लागून आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे? इंद्रावती नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? इंद्रावती जी नदी आहे या नदीचा उगम तुम्हाला विचारलेला आहे, कोणत्या राज्यात होतो? महाराष्ट्रात होतो का, तेलंगणात होतो, ओडिशात होतो की झारखंडमध्ये होतो? इंद्रावती नदी ओडिशा, पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. कोणत्या राज्यात होतो? ओडिशा या राज्यामध्ये होतो. पुढचा प्रश्न बघा काय आहे? नैवेली हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या राज्यात आहे? नैवेली हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे हे कोणत्या राज्यामध्ये? बघा, तामिळनाडू, गुजरात, गोवा, कर्नाटक. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 1, नैवेली हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे तर हे तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महासागराची सरासरी खोली सुमारे किती मीटर आहे? महासागर याची सरासरी खोली किती मीटर असेल? बघा, 3500 मीटर, 3600, 3700, 3800 मीटर. किती आहे महासागराची खोली? तर योग्य अचूक उत्तर काय असेल याचं? पर्याय नंबर 3, 3700 मीटर एवढी खोली आहे सुमारे. पुढचा प्रश्न बघा, भारतात कोणते राज्य केळी उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे? कोणतं राज्य केळी उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे? बघा पर्याय काय तुम्हाला दिलेले, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र. केळीच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकावर असलेलं राज्य कोणतं आहे? पर्याय नंबर 2, आंध्र प्रदेशामध्ये काय आहे? केळीचं उत्पादन भारतामध्ये सर्व राज्यात जास्त होतं. पुढचा प्रश्न बघा काय आहे? भारतातील सर्वात लांब सागरी सेतू कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? भारतातील सर्वात लांब सागरी सेतू कोणत्या राज्यात बांधण्यात आलेला आहे? गुजरात, महाराष्ट्र, आसाम, पश्चिम बंगाल. काय असेल उत्तर? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, महाराष्ट्र या राज्यामध्ये काय सर्वात लांब सागरी सेतू बांधण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दक्षिण महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते माग आणि यंत्रमागाचे प्रमुख केंद्र आहे? दक्षिण महाराष्ट्रातलं विचारलं तुम्हाला, कोणतं माग आणि यंत्रमागाचं प्रमुख केंद्र आहे? बार्शी, इचलकरंजी, मिरज, सांगली. योग्य उत्तर काय आहे? इचलकरंजी. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या प्रकारचा कोळसा सर्वोत्तम प्रतीचा आहे? कोळशाच्या बाबतीत प्रश्न आहे तुम्हाला, कोणत्या प्रकारचा कोळसा की जो काय आहे सर्वोत्तम प्रतीचा कोळसा आहे? लिग्नाइट, पीट, बिटुमिनस आणि अँथ्रासाइट. योग्य उत्तर काय आहे? कोणत्या प्रकारचा कोळसा सर्वोत्तम प्रतीचा आहे? पर्याय नंबर 4, अँथ्रासाइट नावाचा जो कोळसा आहे हा काय आहे? सर्वोत्तम प्रतीचा कोळसा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
महाराष्ट्रातील सर्वात जास्त भुईमुगाचे क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? भुईमुगाचं क्षेत्र तुम्हाला विचारलंय महाराष्ट्रामधलं कोणत्या जिल्ह्यामध्ये? अहमदनगर, पुणे, जळगाव, नांदेड असे पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त भुईमुगाचं क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, जळगाव या जिल्ह्यामध्ये. जळगाव जिल्ह्यात भुईमुगाचं क्षेत्र काय आहे? सर्वात जास्त आहे महाराष्ट्रामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे, आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत जायचे आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा विद्यार्थी मित्रांनो, असा होता आपला आजचा व्हिडिओ. यातील जे प्रश्न आहे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच उपयोगात येतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. भेटूया अशाच महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.